तर राजा, पाहो हे, पाहो या डंगरीचे थेर. तुम्ही म्हणा या डंगरीला वाडग्यात ठेव, वाडग्यात ठेव. अरे वाडगं वाटवलं ना.
<laughs> ज्ञान इसके कशी आणली बुडी गावात, हा? बुडीनं आणला बुडा, बुडीनं आणला बुडा.
बाबा समजत नाही मग तुम्हाला? काल घातली त्या बुड्या घरात बुडी तुम्ही ना, मग असा आगाऊपणा होतच नव्हता, वाडगं पाठवतच नव्हतं तुमचं. छान रे, चुप बसा ना, पहिलेच त्या शिवल्याची आग व्हायला फालतू मारीन तुम्हाला माझा रट्टा.
Shivlal भाऊ, तुम्ही काय पाहून राहिले? मारा त्या दरवाजाला लात मारा, काढा त्या बुडा बुडील बाहेर काढा सटाल कनी. काय आहे त्याचं नाटकं तर पा. कोणतरी आलो आलो, कोणाला काय माहित आता आधी.
Shivlal, आपण दोघ जण अंदर जाऊ आणि हे सारे जण बाहेर राहतील, म्हणजे कुठून जायचं त्या बुडा बुडीला छानच नाही सापडला पाहिजे. मार मार, त्या दरवाजाला लात मारतो, सट रपाल मारला.
राम भाऊ, राजा भंगोल राजा, मा पुरं वाडगं भंगोल या बुडीनं. ह्याजीनं राहायला दिलं हे असे नाटकं लावले सुरू करणं.
नाटकं नुटकं मग पाहू, पहिले लात मार, कोण आहे तो बुडा पाय पहिले.
शांताराम भाऊ थांबा, दरवाजा तोडते होतो, दरवाजा तोडते हो, कोण आहे तुझं?
नका ना तुम्ही भिऊ नका ना. हा, भिऊन का राहिले? मी हाव ना टिसा. आपण का चोर आव का? हा? कोणाचे डबे लाव का आपण? हा, कोणाला भिऊन करून राहिलो का काम हे?
हो हो, काय कोणतरी दरवाजा तोडून राहिलं, येते कोणतरी या साडीचा पकडला जातो आपण.
येऊ द्या ना बापा, येऊ द्या ना, कोण आहे तर? आपण का चोर आव का कोणाचे? आणि तुम्ही काऊन एवढे भिऊन राहिले? हा, काऊन भिऊन राहिले एवढे? का डबे लाव का कोणाचे? हा, डबे लाव का आपण कोणाचं? हे कोणी आपले सगळे सोयरे आता ती?
बुड्ड्या वानाचे, बुड्ड्या वानाचे.
काय रे, काय हा? तुला अक्कल नाही काय? हा, दरवाजा तोडून येता का घरात? हा.
डंगळले काही लाजगीज वाटते की नाही तुले? हा, मावाळग याच्यासाठी दिलं का तुले? अत्तारीच लावली तुला अटीच आता. हा झाला की तो, तो झाला की हा, लाज वाटली पाहिजे. हा, किती बेश्रम आहे हे डंगरी तर.
काय केलं रे मीना? काय केलं? हा, आणि कोणती अतारी लावली रे मीना? हा, काय दिसून राहिलं तुला ती? काय दिसून राहिलं रे ती?
हे डंगरी डुंगरी अटीसा बोलून राहिली तू. हे वाळग म्या याच्यासाठी दिलं का तुले? हा, नाटकं करून राहिली का अंदर? हा, हे बुडं कोण आहे? कोण आहे बुडं?
काय काय म्हणणार आहे तू? हा, म्हणजे माझ्या सोयरे आहे रे, मला भेटायला येतील नाही काय? हा, सोयरे येतील नाही का मला? तू तर काही रे मग.
दरवाजे बंद करून भेटणं असते का मग सोयऱ्या धरायले? हा, नाटकं शिकून राहिली का बुड्या आम्हाला तू? हा, तिचा निकय हे लावलं, हा, बोगस कामं लावले, बोगस धंदे लावले ती करणे या डंगरीनं. हा? आगाऊपणा करू नको पुढे. हा, चाल निघ उठून, निघ लवकर, हे नको खाऊ. टाकल्या तू कोण आहेस रे? हो, डंगळल्या. हो भाऊ, तो जरा तोंड सांभाळून बोला ना बा. रिश्तेदार रिश्तेदाराला भेटायला येणार नाही का? ते बुडी माई सोयरे आहे. हा, काय सांगून राहिले तुम्ही? हा, पहिलेच तर या बुडीला फसवलं तुम्ही ना, या गावात घातलं, मोठं लग्न दिलं करून राजा तुम्ही ना. हा, आणि वरून म्हणता की असं झालं आणि तसं झालं, हतारी लावली अटी सांग, ते ढमुक झालं टमुक झालं, फसवलं तुम्ही ना या बुडीले आणि वरून ठसंग गाजून राहिले का?
बाबाजी तसं नाही ना, भेट्याबद्दल नाही आहे, पण असे दरवाजे आणि दुरवाजे हा लावून हा, असे रिकामे कामं काय? एका बाजीवर बसेल आणि काय आहे तिथं बी? हा?
सीताराम भाऊ, यायले झोडपे पाहिजे. या बुडीले मागे रट्टे मारले म्या, पण कमी झाले ना ते. तुम्ही ना आगाऊपणा गेला ना. या बुडीले वाडग्यात ठेवलं ना काम ना धाम. इले पहिलेच गावाच्या बाहेर काढून दिलं असतं ना, ते हे नाटकं बंद झाले असते अटीसा.
लावून दाखव रे तू भडवीच्या शिवल्या, हा? निघटून लवकर, हा? काय समजून राहिला रे स्वतःला तू? काय समजतं रे, हा? हाय का कुठचा पांडे बाकी कलेक्टर, हा? जास्त शानपणा शिकून राहिला रे अटी येऊन. माझी जिंदगी बरबाद केली साल्यानं आणि मला शिकून राहिला तो, हा? असं न तसं तिकडे शिकवणं शानपणा कोणाले, मला काय सांगून राहिला रे?
ते तुले प्रेमान सांगून राहिलो, निघटून मा वाडग्यातून, हा? सांगून राहिलो तुले, ह. हे लवकर शेड सोड तू उठून, हा. हे नाटकं बंद कर, बुडेन बाडे बोलवणं. गड्या, कोणा तू माणुसकीच बोलणं जरासं. वय मर्यादा पाहून तर बोलत जा. वय मर्यादा आहे, हे नाटकं करून राहिली या वयाचं, आणि काय मर्यादा राखू हिची? हा? हाय डोंगरी. हा? हे असे या वयात हे असे नाटकं सुचतात का? हा, मग काय चांगलं बोलू मी हिच्या बरोबर? आणि तुले मोठं पाणी येऊन राहिलं टकल्या. कोण आहे रे तू हे? हा? टकल्याने इकडे नको करू, शिल्लक नको भादूर बाबू, ह, मोळ्यातून मारीन तू या, हा. फसवतले का म्हाताऱ्या माणसाले तू? हा, लाज वाटली पाहिजे तुले बाबू.
हो बुडे बा, एवढं गरम नका हो ना. बाहेर तर या, अंगणात या ना इकडे बाई. मग सांगतो तुम्हाला काय आहे तर. चला बाहेर चला लवकर झटकन. हा, आटून घाल बोलून राहिले, बाहेर चला.
शांताराम, तू बोलू नको बरं मधात. हा, तू या शिवल्याच्या मधात पडूच नको.
बुडे, मी काही मंदा फंदात नाही पडत बापा, तू चाल बाहेर चाल फक्त. ह, काय आहे तर, ह, ते कसं, अटी चांगलं नाही बोलणं.
बरं, बरं, बाहेर चाला लागते काय? तू ऐकतो ना मी, तू ऐकतो ना, चाल मग बाहेर आता.
लवकर निघ. आईची डंगरी, अरे काय कामं करते माडग्यात, चल.
बाबू शिवल्या, जास्त तुझ्या जोर नको दाखवू बरं. हा, निघणार नाही उठून, हा. हा, बऱ्या बोलान सांगून राहिली तुले. हा, ते शांतारामनं म्हटलं म्हणून तरी बाहेर येऊ राहिली मी. हा, नाही तर आली नसती बरं, सांगून देऊ राहिली तुले. जरा तमीज न बोलत जाय कोणासोबत.
हो बुडे, चाल, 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 टाइमपास नको करू, चाल, होय बाहेर, होय, चाल लवकर बुडे. आई, इकडे ना आई.
काय झालं रे तुला बोंबलेले? हा, कोण एवढा बोंबलून राहिला?
बाई, आपलं वाडगं बाटलं ना, बाटलं ना आपलं वाडगं, चाल ना लवकर, पाय ना, वाड्यात धिंगाणा चालू आहे तर, चाल लवकर.
काय झालं रे असं? हा, बाटलं म्हणजे काय झालं असं?
ते बुडी बुडे आणून राहिली वाडग्यात. तो बुडा येला टकल्या कोणीतरी, हो, त्या बुडीचा काहीतरी खेळ आहे बाबा. हा, कोण आहे काय माहित तो बुडा. चाल लवकर त्या दिसा झटकनी, हा, पाय ते काय आहे तर. हा.
बापा रे, ती बुडी लागे बुडे आणून राहिली का आपल्या वाडग्यात? हा, तिले राहू देऊ राहिलं तर राहू देऊ राहिलं आणि ती अशी बुडे आणून राहिली. थांब रे तू थांब. म्हणू ना तुझ्या बापाले, त्या डंगरीले ठेवू नका ना आपल्या वाडग्यात, डंगरीले ठेवू नका ना, पण तुझ्या बाप ऐकते काय? तुझ्या बाप जरासा डोक्यानं हलका आहे ना, पायदल आहे ना, मा म्हटलं कधीच नाही ऐकणार ना तुझ्या. चाल बरं, आपल्याला पाहा लागेन ते काय आहेत त्याचे ढंगडे. तर मी म्हणू तर हा तुझ्या बाप ऐके नाही ना, तुझ्या बाप चढेल आहे बापा, लय चढेल आहे ना, मा म्हटलं ऐकत नाही ना एकही गोष्ट कधीच.
हा, बापाचं काही खरं नाही बरं. चाल, हा, लवकर चाल बा तटीचा. बुडीनं पुरे तितंबे लावले वाडग्यात करून, लवकर चाल, आपली बदनामी होईन साऱ्या गावात. हा, Shivlal भाऊचं वाडगं असं, Shivlal भाऊचं वाडगं असं, चाला, चाला. हा, सारी वातारे लागीन तरी, चाल लवकर मा.
बरं बाबू, चल बरं लवकर. त्या बापाचाही हात पाहतो आणि त्या डंगळीचाही हात पाहतो आता.
हा शांताराम भाऊ, तुम्ही काय म्हणा? राहू दे म्हणस या बुढीले, राहू दे राहू दे. हा ही अशी आगाऊपणा करून राहिली बुढी मा वाळग्यात, सांगा.
काय आहे रे? हा काय आगाऊपणा केला मी ना? हा अरे का धंदा मांडला का मी ना? हा कोणता आगाऊपणा लावला मी ना करणं? जे येईन ते मनात बोलून राहिले, जे येईन ते मनात बोलून राहिले. हा काय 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 तुमच्या घरची ठीक आहे काय ते ठेवेल मला बोलायसाठी?
हे बुडं टकलं कोण आहे? कोण आहे हे बुडं सांग तू मला पहिले बुडे. ह नाटकं नको करू.
भाऊ तर लयच गरम व्हायला बापा, मोठ्यानं बोलून राहिला. काय बुडीच्या कानसोईत मारते का बापा? बुडे तू ना अगोपणा काल करून राहिली घेणार नाही. बुडेन बाड्या काल बोलून राहिली एडीसा. हा तुले मुकट्यान राहायला जागा दिली एडसी, मुकट्यान राह. हा असे रिकामे कामं काल करून राहिले, धंदे काल करून राहिले एडीसा, हे काम चोट. मुंशीराम भाऊ खरंच राजा बुडीन बुडा आणला वाटीचा. हा बेकार नांदा राजा आता.
जागो वायर हे डोंगरी तर. हा आपल्याला वाटलं बा गरीब गरीब आहे बा, Shivlal फसवलं इले, पण नाही रे बापा, लय चंद्रा वायर गड्या हे तो. अरे किती पावन आहे रे डोंगरी.
पा तुमच्या डोळ्यानं पा, तुम्ही तर लय बाजू घ्या बुडीची, अशी बुडी तशी बुडी, Shivlal ला फसवलं, हे अशी नाटकं करून राहिली ही बुडी. बुडे आमचं एकच म्हणणं आहे की हा बुडा कोण आहे बा? हा काय नातं आहे तुमचं? हा की अशी रिकामे कामं करून राहील थोडीशी या वाडग्यात बुडे.
बुडा कोण आहे तर तुला माहित पाहिजे आता, आहे की नाही? माहित पाहिजे तुला हा बुडा कोण आहे तर. सांगू का मग?
सांग सांग बुडे, किती किती जमा केल्या बुडे जोडून, किती नोटा मागितल्या तू ना? हा किती दिकली इज्जत.
शिवल्या बाबू जास्त चरचर करशील की नाही एक कानसाईत वपिन तुया आता. हा सांगून राहिली, तुया पायी तर माझी जिंदगी बरबाद झाली रे सगळी. तुया पायी पैशाची नवाई का नंग चोटा तुले, मले नाही पैशाची नवाई. हा तूच तर पैसे मागे फिरत ते याले फसव बरं तू, मग आपल्याला एवढे पैसे येतील तेवढे पैसे येतील ना. पैशा मागे तर फिरसले का एवढी पैशाची लालूच तुले? मी फी नाही पैसे मागे फिरणारी.
मी पैशासाठी फिरतो? अरे बुडे तू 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 बावना तुले पाहिजे नोटा.
हो रे हो रे, तू मला त्या डॅनी बुड्या बरोबर लग्न काऊन करायला लावलं रे? हा फक्त पैशासाठी. काय म्हणस लय माल आहे बुडे त्याच्याजवळ, हा लग्न कर तू मग आपण मालामाल हो. का रे कसा व्हायला आता पैशावर? असे गरीब पोट्टे माझ्यावर पाठवते तो लगे नातू बनून तर कोणाचं काही बनून. हा असे ढंगडे बनवता काय? हा ढंगडे करता काय असे शोभतात बी हे तुले?
Shivlal भाऊ जाई जनाची ना मनाची लाज वाटू द्या राजा. हो मग आबाज लग्न करून दिल त्या बुडीवर वर. हा पण ते पैशासाठी एवढ्या तुटेला राजा तुम्ही.
हे बुडी काय बोलून राहिली तू ऐकून राहिला का? हा मावर शक घेऊन राहिला का तू? हा मी ना का बुडीचा भांडाफोड केला आता.
तुम्ही ना भांडाफोड, अरे तुमच्या वाळग्यात आहे म्हणून तुम्ही कुटाने गेले. दुसऱ्या याच्यात असते की नाही तुम्ही की की दात काढले असते आणि बैकून दिलं असतं. बुडे असं बुडे तसं. हा दुसऱ्या घरात घालता राजा तर बुडे पैशासाठी एवढे निता दिला राजा पैसे दिले तुम्ही, लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला काही. Shivlal भाऊ हे हरामी नीत सोडा तुम्ही. हा हे पुरत नाही बरं फुकाची इस्टेट.
अरे म्हातारा माणसाच्या जीवावर खाऊन राहिले, लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
बोलू नको न झाबऱ्या, काही नको बोलू ना तोंडात येईन ते.
काय काय बोलून राहिला Shivlal तो? ह, तो खरं बोलून राहिला, खरं येऊन राहिला. त्याच्या आबाजान त्याचं भांडण झालं त्या बुढीसाठी. हा हा? याची वाटणी करा लागली मले दोघं आजे नाताची. हा, तो बुड्याले अजूनही तोंडावर तोंड नाही टाकून आला तू बुड्याच्या बुड्या शिव्या देते तो दिसला बुड्डा की. हा, तुया पायी झालं हे सारं.
राजा Shivlal भाऊ, चुकी तुमची होती, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. हा, त्या बुढीची काहीच चुकी नव्हती, बिचारीला फसवलं तुम्ही ना. आणि वरून म्हणता तू बुडा कोण आहे, बुडा कोण आहे. हा? हा? सारे राजा आगाऊपणा तुम्ही करता साऱ्या गावात आणि शिकवता साऱ्या येईल तुम्ही. हा हा, बरोबर, मी नाही त्यातली कळी लावातली असं काम आहे तुमचं. आणि त्याच्याबरोबर तो झुमरे बी फसवला तुम्ही ना.
बरोबर बोलून राहिले पाटील, माय काही घेणं देणं नव्हतं या बुढीच्या कांडात. मला यानं फसवलं या Shivlal भाऊ ना. हा हा Shivlal भाऊ पैशासाठी तुटेला साऱ्या गुन्ह्याचा. हा, मला दारू मारून मटन मटन खाऊ घातलं यानं आणि यानं मला बैकोलतं त्या बुढीचं नातू बन म्हणे तू आणि त्या डॅनी बुड्याला फसव म्हणे, दाखव म्हणे त्या डॅनी बुड्याला हे बुढी आणि लगन दे म्हणे त्याचं करून. आव Shivlal भाऊ पडले उघडे आता तुम्हाला. आता कोणते खेटर मारा आम्ही? हा, बाईच्या चपला मारा की माणसाचे खेटर मारा? तुम्हाला चांबड्याच्या मारा की प्लास्टिकच्या यानं मारा सांगा तुम्ही. हा, की जीव देता हा की गजल मिरवणूक काढू तुमची? सांगा आता काय आहे तर. हे बिनलाजे धंदे राजा. हा, लाजा वाटल्या पाहिजे जराशा.
हो गडे हो, तो मागचा विषय जाऊ द्या ना. हा, फेरान त्याच्यावर पाणी झालं तर गेलं आता. हे आता पाहणं हे बुडे, हे बुडान बुडी लाईव्ह पकडले ना म्या. हा, एका बाजीवर बसेल होते ना अंदर.
मागचा विषय जाऊ द्या म्हणते, मागच्या विषय असता हा विषय वाळून राहिला. हा, ते नाही लाज वाटत त्याले.
तुला लेका ते एवढा बेसरम नाही रे बाबा आत कोणी लेका असे कामं करशील लेका, मला वाटलं नव्हतं का जीवनात बी माया. हा, एवढे लेका एवढे हे हरामखोरी काम. ह लेका हातपाय दिलात ना तुले, कसं कसं काम करत जाय ना भडवीच्या. हा, हे फुकाचा खायला पाहिजे तुले.
शांताराम भाऊ, तुम्ही तोंड सांभाळून बोला ना राजो. हा, बेसरम गिसरम करून राहिले का? मी काय केलं या बुढीले ना नांद होता बुढईचा. हा, हे बुढीच तर वाय वाय करते, सटसट करते, पांडी झाली तरी बी. हा, माय काय चूक आहे त्याच्यात? हा, इले लग्न करणं होतं, मी दिलं करून.
तुला फसवीचे कामं तुम्ही करता साऱ्या गावात आणि लोकांवर दोष देता. हा राजा Shivlal भाऊ, हे राजा तुम्हाला सोबत नाही राजा हो. हा, मा आबाले फसवलं राजा, आम्ही दोघं आजे नात्यानं भांडण केलं साऱ्या गावात, मा आबाला मारलं मी ना. हा, आता मले तर असा पस्ता येऊन राहिला. हा, असं वाटते तुमची गच्ची दाबा आता.
म्हणते ना या बुढीचा मी कोण आहे, या बुढीचा कोण आहे? हा, धल्ले आणला याला असं वाटतं या बुढीनं. या बुढीचा बाबू मी पहिला नवरा. हा, तू ना साया माई बायको पाहून आणली इकडे. आणि हे माई बायको बी लालूस आहे, लालची आहे ना साऱ्या गावाची. हा, इली नोटा पाहिजे, त्या गँगीत होती ना हे बुढी. इथं काय झालं, त्या घरी घेऊन जाता त्या बुढीले. अटी मावाड्यात काल थेर नाचून राहिला तू. हं? नाही निघ अटूर, तू भेजा खाऊन राहिला.
नाही निघीन मी. हा, हे वाळगं सोडून कुठेच जात नाही, अटून निघत नाही म्हणजे निघत नाही. काय करता ते करून घे तू. पुन्हा माझ्या जिंदगीचा सगळा नाश केला, भट्ट्या बोड केला. हा, मी काल निघू रे अटून आता? हा, मी अटीच राहीन आता. हा, बुडाही जाणार नाही आता अटून. हा, या बुड्याला अटीच ठेवतो मी आता. हा, आम्ही अटीच राहू आता.
कशी नाही जात मग वाडग्यातून पाहतो बा, हं? नाटकं करून राहिली काय जास्त बुडे तू? हा बुड्या निगरे टाकल्यात बुबी. हा भेजे नको खवडी.
चाल भाऊ, त्या बुडा बुडीला जर हात लावला तुम्ही ना तर पाहायचा तुम्ही. हा हा झाबरेची गाठ आहे बरं, हा लक्षात ठेवजा बरं. हा हा सायाच्या हो आधी जिंदगी खराब केली त्या बुडा बुडीची. हा आणि आता म्हणून राहिली निघा आटून वाडग्यातून, लाज वाटली पाहिजे Shivlal भाऊ तुम्हाला. लाल त्या बुडा बुडीची काही चूक नाही. हा तुनं साया ताटातूट केली द्यायची, नवरा बायको होते, तुनं नाटकं केले आणि त्या बुडीला गोड लागलं. हा आता ती बुडी सुधरली. हा रिकामे कामं करू नको, हटीच राहतील ते वाडग्यात.
तुम्ही सारे जण गावातले असल्यावर त्या बुडीकडून होऊन राहिले तुम्ही. हा माझ्याकडून एकही नाही. तुमचे कारनामेच तसे आहेत ना हो, तुमच्याकडून कोण होणार आहे सांगा ना तुम्ही. हा कोण होणार आहे? चुका तुम्ही करता आणि दुसऱ्याला भरायला लावता का मग? त्या बुडी जिंदगी तुम्ही न खराब केली, त्या बुड्याची आणि बुडीची ताटातूट तुम्ही न केली आणि वरून म्हणता त्या बुडीने धंदा मांडला वाळग्या. हा नुसतं रिकाम रिकाम चोट धंदे. हा आपणच रिकामे काम करेलात ना. ते साया शिवल्या कसं आहे तर काय रे, लगन होईल बुडी या बुड्या घरात घातली ते डॅनी बुड्या घरात. सांग रे हा किती माजर सुद्धा हा शिवल्या. हा याले जोडी पाणी नसलं तरी झोडा साया आली.
बोगसा बुहा शिवल्या बापाला धनानी मायले झाला त्या बुडील होईन का? हा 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 लय हरामी आहे हा, तरी अजून त्याची बायको नाही आली. अरे, आली की पाहते कशी करते, हात पाय उपटते तिथं.
Shivlal, गावातले लोक की नाही खरं ऐकूनच बोलतात, हा खोटं ऐकून नसतात बोलत काही. हा तुला काय वाटते की मीच खरा मीच खरा? हा पण तू सारा जमान्याचा खोटा आहेस.
तू बोलूच नको, तू मा भेजा खाल्ला हा का फालतू. हा तू ना अगाऊ कामं करू राहिली अटीसा, त्या बुड्याला बोलवलं तू नटी.
काय नवरा आहे तर मा मागे येईन नाही तर कोणाच्या मागे येईन? हा तुझ्या मागे येईन का मग?
चाल चाल हटून मुखड्यानं, ठीक आहे, आगाऊपणा करू नको, त्या बुडा बुडी शांततेत राहू दे. हा, नवरा बायको आहेत ते, आगाऊपणा करू नको.
काय हे बुडा बुडी मा वाडग्यात मी नाही ठेवत. हा मागे असंच केलं तुम्ही ना, तुमच्या घरी घेऊन जा ते बुडा बुडी तुमच्या वाडग्यात ठेवा.
जिंदगी बरबाद करतो लोकांची आणि मग ते कुठे जातीन रे? हा? त्याला आहे काय घरांदा अटीच राहतीन ते, शांतपणा करू नको, चाल निघटून. हा आगाऊपणा करते तो. हो काल्या तुली सांगतो हं? एकाही दोन घेऊन नको येत जाऊ तू, काही बम उठा काय उठवता का रे गावात? हं? बुडीले बुडा आला भेटायले, बुडीले बुडा आला भेटायले, माहीत ठाऊक काही नसते, शेंडा बुडू साहाजे चालले सारा घेऊ गावात घेऊन. बाबा शांताराम भाऊ आता नाही होणार असं.
बुडीनं किती नवरे गेले तुम्हाला चालतात ना शांताराम भाऊ, तुम्ही त्या बुडीची बाजू घेणार ना. हा.
तू काही डोकसं खाऊ नको, चाल निघटून. हा फालतू काही भेजा खाऊ नको. हा चालले का आगाऊपणा करत राहतो सध्या. हा तू न घातली ते बुडे गावात आणि तू आगाऊपणा करून राहिला तर काढू काढू देऊन राहिला. हा जाऊ राहू दे त्या नवरा बायकोला आता.
तर हो तुम्ही काही दुसरं समजू नका बरं, आम्ही नवरा बायको आहो. हा या शिवल्यानं आमची ताटाटूट केलती, या शिवल्यामुळे आम्ही वेगळं झालतो. तर हो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या चॅनलला.
किरण.